नमस्कार मित्रांनो, मी Suryakant patil पुन्हा एकदा भगूरमधून सुंदर लेआउटवर डेव्हलप एरियामध्ये आपल्याकडे चांगला लेआउट आलेला आहे. निसर्गरम्य वातावरणात झाडे झुडपात संपूर्ण डेव्हलप एरिया आहे. ही वीर सावरकरांची जन्मभूमी कर्मभूमी म्हणतात त्या प्रकारे इथं जन्मभूमी आहे. वरती आकाशात हेलिकॉप्टरचं भ्रमण चालू आहे. असा हा सुंदर लेआउट आहे आपला. एन.ए. फायनल हा लेआउट, 9000 रुपये प्रतिवार. साधारण 15 बाय 60ची लांबी आहे, त्याच्यापेक्षा मोठी पण आहे. संपूर्ण डेव्हलप आहे. सुंदर लेआउट आहे मित्रांनो. माझं नाव Suryakant patil. माझा मोबाईल नंबर आहे 9890896727. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. ओके, धन्यवाद. Suryakant patil पुन्हा एकदा धन्यवाद.